नमस्कार, मी नम्रता संभेराव. कॉमेडी मिसळ तर्री मारूनच्या या भागामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग सुरू करूया आपल्या विनोदांच्या मिसळीला. एक जोडपं फिल्म बघायला थिएटरमध्ये जातं, पण थिएटरमध्ये लहान बाळांना आतमध्ये नेण्याची परवानगी नसते. म्हणून ते काय करतात, बास्केटमध्ये बाळाला लपवतात आणि आत घेऊन जातात. तर गेटमन गेटवर विचारतो, त्या बास्केटमध्ये काय हो? तर ते जोडपं म्हणतं, काही नाही, जेवणाचा डबा आहे. तेव्हा तो गेटमन म्हणतो, अच्छा हो का, ठीक आहे, ते झाकण नीट लावा, काय ना पिठलं सांडतंय. सकाळी सकाळी लोक मला व्हॉट्सअपवर एवढे सुविचार पाठवतात की मला वाटतं सगळं जग सुधारलंय, मी एकटीच बाकी आहे. पेन्शनर कट्ट्यावर एका आजोबांनी प्रश्न विचारला की तरुणांना देवळात कसं आणता येईल. त्याच्यावर एक आजोबा म्हणाले, देवळात वायफाय लावून. करेक्ट. बिचाऱ्या नवऱ्याने आपल्या बँकेत काम करणाऱ्या बायकोला सकाळी उठवण्यासाठी असा हात लावला तर बायको म्हणाली, एक मिनिट, या महिन्यातले तुमचे 4 ट्रान्झॅक्शन पूर्ण झालेत, पाचव्यांदा पाहिजे असेल तर 150 रुपये भरावे लागतील. सावट. फेसबुकवर एका बाईने स्टेटस टाकलं, नवरा पाहिजे. त्याच्यावर 2 पुरुषांनी लाईक आणि 140 बायकांनी कमेंट केल्या, माझा घेऊन जा. त्याच्यावर ती बाई म्हणाली, एक मिनिट, मी मागत नाहीये, विचारतेय. कोणत्याही कागदावर वजन ठेवलं तर तो हलत नाही, न्यूटन. सरकारी कागदावर वजन ठेवलं तर तो पटकन हलतो, सरकारी न्यूटन. कागदांना पिन मारली तर ते एकत्र येतात, पण माणसांना पिन मारली तर ते वेगळे होतात. न्यूटनचा चुलत भाऊ न्यूटन. कॅप्सूल खाऊन बनवलेली बॉडी, जमीन विकून कमवलेला पैसा, फेसबुकवर मिळालेलं प्रेम आणि व्हॉट्सअपवर मिळालेलं ज्ञान कधीच टिकत नाही. चाणक्य लिहायला विसरला होता, म्हटलं मीच सांगून टाकावं. सकाळी लवकर उठल्याने धन, बुद्धी आणि ताकद वाढत असेल तर मला वाटतं पेपरवाला आणि दूधवाला सगळ्यात जास्त श्रीमंत हवे, नाही का? कशाला टेन्शन घेताय, मस्तपैकी झोपा, आराम करा, नाही का? परदेशी नवरे त्यांच्या बायकांनी बनवलेला स्वयंपाक काट्याने खातात आणि भारतातले नवरे मुकाट्याने. नवरा बायकोचं जोरदार भांडण चाललेलं असतं. नवरा बायकोला म्हणतो, अगं ए, तुझ्यासारख्या मला 50 मिळतील. त्यावर ती म्हणते, तुम्हाला अजूनही माझ्यासारखीच पाहिजे का? तर नवरा म्हणतो, नाही नाही, मला आता शांती पाहिजे. तर बायको म्हणते, अच्छा तुम्हाला शांती पाहिजे का, तर मग मला आनंद पाहिजे. नवरा कोमात, बायको कोमात. बंटी आणि पप्पू गप्पा मारत बसलेले असतात. बंटी पप्पूला विचारतो, काय रे तू लग्न का मोडलंस? तर पप्पू म्हणतो, काय नाही रे, तिचा कोणीच बॉयफ्रेंड नव्हता यार, जी कोणाचीच होऊ शकत नाही ती माझी काय होणार. बायको आपल्या नवऱ्याला म्हणते, तुम्ही लग्नाआधी माझे किती लाड करायचात, मला हॉटेलला घेऊन जायचात, फिरायला घेऊन जायचात, छान छान निसर्ग दाखवायचात, शॉपिंगला घेऊन जायचात. लग्न झाल्यापासून तुम्ही माझ्यासाठी काही काही काहीच करत नाही. त्याच्यावर नवरा आपल्या बायकोला म्हणतो, निवडणुकीनंतर प्रचार करत नाहीत राणी.
बंड्या एकदा शर्ट घेण्यासाठी दुकानदाराकडे गेला आणि दुकानदाराला म्हणाला, मला ना एखादा मस्त शर्ट दाखवा. दुकानदाराने त्याला पीटर इंग्लंडचा शर्ट दाखवला. बंड्याला खूप आवडला. बंड्या म्हणाला, कितीला आहे हो? दुकानदार म्हणाला, फक्त 3500 रुपये. त्यावर बंड्या म्हणाला, खूप महाग आहे हो, पीटर इंग्लंड नको, मला पीटर भायखळा, पीटर मुलुंड, पीटर कल्याण किंवा पीटर उल्हासनगरही चालेल. नवरा बायको मस्तपैकी फिरायला निघाले होते. त्यांना रस्त्यात एक गाढव दिसलं. बायकोला त्या गाढवाकडे बघून नवऱ्याची चेष्टा करण्याची हुक्की आली. बायको नवऱ्याला म्हणाली, ओ ते बघा तुमचे नातेवाईक, नमस्कार करा, नमस्कार. नवरा सुद्धा सॉलिड, एकदम हुशार. नवऱ्याने हात जोडले गाढवासमोर आणि म्हणाला, नमस्कार सासरे बुवा. बायको कोमात, नवरा जोमात. मुन्नाभाई सर्किटला विचारतो, अबे सर्किट, दात नसलेला कुत्रा चावला तर काय करायचं? त्याच्यावर सर्किट म्हणाला, काही नाही, सुई नसलेली 14 इंजेक्शन लावायची. विषय खलास. मास्तरांनी बंड्याला प्रश्न विचारला, समजा 10 नारळांमधले 7 नारळ नासले तर किती नारळ उरतील? त्याच्यावर बंड्या म्हणाला, 10. मास्तर म्हणाले, कसं काय? त्यावर बंड्या म्हणाला, नासलेले नारळ नारळच राहतील ना, त्याचा फणस थोडी ना होणार आहे. एका तलाठी कार्यालयात एक बोर्ड लिहिला होता, अंगठा मारून झाल्यावर भिंतीला शाई पुसू नये. त्याच्यावर एका पुणेकराने खाली असं लिहिलं, अरे दीड शहाण्यांनो, ते जर लिहिलेलं वाचता आलं असतं तर अंगठा मारला असता का? बेंडक कुठले. एका मालवणी शाळेत मास्तर येतात, त्यांना पोरांची मस्करी करूची हुक्की येतात. मास्तर पोरांना सांगतात, मी ज्या दारातून इलय त्या दाराची उंची 6 फूट असत, या टेबलाक 4 पाय असत, माझ्या खिशात 200 रुपये असत, तर माका सांगा माझा वय किती? बंड्या म्हणतो, मास्तर 44 वर्ष. मास्तर बंड्याला विचारतात, तू कसा काय ओळखलास? तर बंड्या बोलतो, मास्तर माझा ना मुंबईचो एक लांबचा भाऊ असत, तो हाफ मॅड असत आणि त्याचं वय 22 असत. गणपतरावांचा दहावा होता. कावळा पिंडाला शिवतच नव्हता. शेवटी बायको कंटाळून म्हणाली, अरे शिव बाबा एकदाचा, मी यांचा मोबाईल व्हॉट्सॲप आणि फेसबुक चेक न करता फॉर्मॅट करेन. लगेच पिंडाला कावळा शिवला. सॉलिड आहे ना मोबाईल इफेक्ट. असं म्हणतात की चांगल्या मार्गाकडे कुणीच जात नाही, पण वाईट मार्गाकडे सगळेजण जातात. म्हणजे बघा ना, दारू विकणारा कुठेच जात नाही, पण दूध विकणारा बिचारा दारोदार फिरतो. आहे की नाही गंमत? एका बॉयफ्रेंडने आपल्या गर्लफ्रेंडला थिएटरमध्ये दुसऱ्याच मुलासोबत पाहिलं. त्याला प्रचंड राग आला. तो तिला म्हणाला, तुला लाज नाही वाटत? दुसरा बॉयफ्रेंड करायची काय गरज होती? त्याच्यावर ती मुलगी लाडात येऊन म्हणाली, बाबू माझी मजबुरी होती, एवढ्या भयंकर महागाईत माझा खर्च तुझ्या एकट्यावर टाकणं मला बरं नव्हतं वाटत, म्हणून. मुलगा जागीच खल्लास, वारला.
अकबराने बिरबलाला 3 प्रश्न विचारले. दूध का उतू जातं, पाणी का वाहून जातं आणि भाजी का करपते? बिरबलाने या तिन्ही प्रश्नांचं एकच उत्तर दिलं, व्हॉट्सअप चालू असतं ना त्याच्यामुळे. आपल्या समाजात ना बऱ्याच गमती जमती आहेत. त्यातली एक गंमत म्हणजे लग्न लावणारा ब्राह्मण हा सायकलवरनं येतो आणि लग्न तोडणारा वकील हा कारमधनं येतो. वर्गात परीक्षा चालू असते. शिक्षकांचं लक्ष बंडूकडे जातं आणि शिक्षक बंडूला विचारतात, बंडू पेपर लिहायचं सोडून कसला विचार करतोयस? त्यावर बंडू शिक्षकांना म्हणतो, काही नाही, कुठल्या प्रश्नाचं उत्तर कुठल्या खिशात आहे याचा विचार करतोय. मास्तर गण्याला विचारतात, गण्या मला सांग असं कोणतं बुक आहे जे तुझ्या जीवनात खूप महत्वाचं आहे? त्याच्यावर गण्या म्हणतो, माझ्या बापाचं चेकबुक आणि तुमच्या लेकीचं फेसबुक. मास्तरांनी गण्याला उलटा टांगून मारलाय. बंडे आपल्या पप्पांना म्हणतो, पप्पा मला तबला हवाय. त्याच्यावर पप्पा म्हणतात, मुळेच नाही देणार, तू घरच्यांना त्रास देशील. त्याच्यावर बंड्या म्हणतो, मुळेच नाही देणार, मी तुम्ही सगळे झोपले की वाजवीन. कधी कधी वाटतं ना मित्रांवर ना केस टाकावी, निदान तारखेच्या निमित्ताने तरी भेटेल ना कोर्टात. शाळेमध्ये इंग्रजीची तोंडी परीक्षा चालू होती. मास्तरांनी गण्याला प्रश्न विचारला, गण्या इट केव्हा वापरतात? गण्या म्हणाला, घर बांधताना. मास्तरांना गण्याच्या या उत्तरावर ईट आलाय. सासरे बुवा जावई बापूंना फोन करून म्हणतात, जावई बापू उद्या तुमच्या मेवण्याला मुलगी पसंत करायला जायचंय, या मग उद्या. त्याच्यावर जावई बापू म्हणतात, नाही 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 सासरे बुवा, तुम्ही तुमच्याच हिशोबाने बघून घ्या, काय ना इथे माझंच डिसिजन जरा चुकलंय. एक सरदार खूप टेन्शनमध्ये बसला होता. मन्या त्याच्याजवळ गेला आणि त्याला विचारलं, काय झालं, एवढं टेन्शन का आलंय तुम्हाला? त्याच्यावर तो सरदार म्हणाला, काही नाही, मी माझ्या मित्राला प्लास्टिक सर्जरीसाठी 2 लाख रुपये दिले होते आणि आता मला त्याचा चेहराच ओळखू येत नाही. इथे मन्याच कोमात गेलाय. लेले एकदा डोक्याला हात लावून टेन्शनमध्ये बसले होते. तितक्यात पाटलांनी त्यांना विचारलं, काय झालं लेले, कसलं टेन्शन घेतलंय तुम्ही? त्यावर लेले म्हणाले, काय नाही रे, मी 2 टनाचा एसी घेतला होता, पण घरी जाऊन चेक केला तेव्हा मला कळलं की तो 62 किलोचा आहे. पाटील जागीच बेहोश. मालकीणबाई एकदा टेन्शनमध्ये बसलेले असतात. तितक्यात कामवाली बाई येते आणि मालकीणबाईंना विचारते, काय झालं मालकीणबाई, तुम्ही एवढं टेन्शन कसलं घेतलंय? त्याच्यावर मालकीणबाई म्हणतात, काय नाही ग, तुझे साहेब त्यांच्या ऑफिसातल्या एका मुलीवर प्रेम करतात. त्यावर कामवाली बाई म्हणते, नाही, मालक मला धोका नाही देऊ शकत. मालकीणबाई वारल्या. <laughs> हसू येतंय ना? हसत राहा आणि असंच हसवायला मी आता तुम्हाला भेटणार आहे पुढच्या भागात, तुमच्या आमच्या लाडक्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे कॉमेडी मिसळ तर्री मारून.